हाय मैत्रिणींनो, Thakre creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण कोणताही चार्ट न वापरता अडीच इंच स्लीव्ह साईजचे कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा मी ड डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. ज्या बाजूला मी साडेतीन इंच बाहीचे माप टाकले आहे ती बंद घडीची बाजू आहे. आणि तयार बाही आपल्याला अडीच इंचाची हवी आहे. अडीच इंच अधिक एक इंच घेतला आहे त्याच्यात, असं साडेतीन इंचाचं माप टाकून घेऊयात आपण. आणि कोणताही फॉर्म्युला न वापरता अगदी सहज कोणालाही जमेल अशी स्लीवची कटिंग आहे ही. आणि आता आपण एक सरळ लाईन ड्रॉ करून घेऊयात. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आपण कॅप हाईटचे माप टाकून घेणार आहोत. तर छोट्या स्लीव्हसाठी दीड इंच कॅप हाईट घ्यायची आहे. पुन्हा एक दीड इंचावरती मार्क करून घेऊयात आपण. त्याच्यामुळं काय होईल, आपण जी लाईन ड्रॉ करू ती लाईन सरळ रेषेमध्ये येईल. खूप सोपी पद्धत आहे. आणि इथे सुद्धा आपण एक लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. फक्त दंडघेराच्या मापावरून आपण पूर्ण स्लीव्ज कट करणार आहोत. तर इथे आपण आता दंडघेराचे माप टाकून घेऊयात. दंडघेर आहे आपला साडेपाच इंच, तर आपण साडेपाच इंचावरती एक मार्क करून घेऊयात. आणि ही आपली छोटी स्लीव्ज आहे, तर ह्या बाहीला एकच आकार दिला तरी चालतो आणि दोन आकार दिले तरीसुद्धा चालतात. तर दंडघेरामध्ये आपण दीड इंच प्लस करणार आहोत. तर दंडघेर आहे आपला साडेपाच इंच अधिक दीड इंच सात इंच. तर सात इंचावरती एक लाईन ओढून घेऊया आपण आणि त्याच्या बाजूला आपण दीड इंचची मार्जिन घेऊया. ही दीड इंच शिलाई मार्जिन आहे. आणि जे आता आपलं जिथे आपण सात इंचावर मार्क केलेला आहे त्याच्यापासून पुढे आपण टेप ठेवून घेऊयात आणि जे काही अंतर आपलं शिल्लक आहे त्याचा मध्य काढून घेऊयात. आणि मध्यावरती अशी एक डॉट डॉटची लाईन काढून घेऊयात. आणि आपण आता स्लीवचा आकार देऊयात. आणि सेंटरला आपण बंद घडीच्या बाजूला एक इंच किंवा सव्वा इंच सरळ रेषेमध्ये घेऊया.
आणि आता स्लीवचा आकार देऊन घेऊयात आपण. तर खूप सोपी आहे ही मेथड, नक्की ट्राय करा. आणि कस्टमरला हा अशा पद्धतीने कटिंग करून दिलेला ब्लाऊज अगदी परफेक्ट होतो. आणि आता आपण बाहेरील आकार पण देऊन घेऊयात. तर हा आपला बाहेरील आकार झालेला आहे. तर फक्त आपण दंडघेराच्या मापावरून पूर्ण स्लीवची कटिंग केलेली आहे. आता ही आपण कट करून घेऊयात. अगदी नवीन शिकणाऱ्यांना सुद्धा सहज जमेल अशी खूप सोपी पद्धत आहे ही. आता आपण आतील आकारसुद्धा कट करून घेऊयात. तर ही झाली आहे आपली अडीच इंच स्लीवची कटिंग आणि बाहीचा आकारसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.